मी sugran sugran करते संसार सुखाचा. मी sugran sugran करते संसार सुखाचा. मी sugran sugran कृपा अन्नपूर्णेची. मी sugran sugran करते संसार सुखाचा.
नमस्कार, sugran या तुमच्या हक्काच्या किचनमध्ये मी परी तेलंग तुमचं स्वागत करते. नॉनव्हेज म्हटल्यानंतर बऱ्याच जणांचं ऐ ग कत्तल असं होतं. मग नॉनव्हेज म्हणजे जीव की प्राण असे असणारे बरीच जण आहे. पण नॉनव्हेजमध्ये काहीतरी व्हेरिएशन पाहिजे, काहीतरी वेगळं. म्हणजे नुसतं फिश म्हटलं किंवा काही चिकन म्हटलं तर आपण फक्त फ्राय करतो. म्हणजे एस्पेशली फिश म्हटलं की फिश फ्राय आहा हा त्याच्यातलं बेस्ट असतं. पण त्याच्यामध्ये सुद्धा काहीतरी वेगळेपण आज आपण शोधणार आहोत. तर स्वागत करूया आजच्या आपल्या sugran मित्राचं, स्वागत करूया tushar deshmukh याचं.
नमस्कार.
नमस्कार, welcome to the show.
Thanks Pari.
बरं, काय करायचं आज आपण?
आज आपण 3 प्रकार करणार आहोत. पहिले म्हणजे बोंबलाचं आंबट तिखट सार.
बरं,
त्याच्यानंतर आज आपण वेगळं काहीतरी करणार आहोत, कालव्यांची कोशिंबीर.
ओके, बरं,
हां, म्हणजे ते एक नवीन काहीतरी पदार्थ.
हां,
आणि तिसरं करणार आहोत भेजा मसाला.
भेजा मसाला.
हो.
ओके, मग पहिल्यांदा काय करायचं?
पहिलं आपण बोंबलाचं आंबट तिखट सार करूया.
ओके, तर बोंबलाचा आंबट तिखट सार आपण करणार आहोत. साहित्य लिहून घ्या.
साहित्य: बोंबील 1 वाटी, ओलं खोबरं, मिरची, कोथिंबीर आणि लसणाचं वाटण 1 वाटी, चिंचेचा कोळ पाव वाटी, मालवणी मसाला 1 टेबलस्पून, लाल तिखट 1 टेबलस्पून, हळद 1 टीस्पून, हिंग 1 टीस्पून, मीठ चवीनुसार आणि तेल.
बोंबलाचा आंबट तिखट सार करण्याकरता साहित्य काय लागतं लिहून घेतलं. सुरुवात करायची आहे?
हो. आता ते भांडं इथे घे. ह्याला फोडणी नाहीये, म्हणजे ह्या साराला फोडणी नाहीये.
बर, ओके,
खूप सोपी आणि अगदी झटपटीत पदार्थ आहे.
बर,
आपण हे बोंबील आहेत, हे मी बोंबील ह्याच्यात काढून घेतो. मी हे बोंबील घेतलेत. ह्याच्यामध्ये आता फक्त मी सांगतो ते टाक. हळद, मिरची पूड, हिंग, त्याच्यानंतर मसाला, मालवणी मसाला किंवा तुम्हाला जो आवडेल तो मसाला.
आवडेल तो.
त्याच्यानंतर मी हे वाटण करून घेतलंय. ह्याच्यामध्ये नारळ, कोथिंबीर, मिरची आणि लसूण. आपण आलं घेतलेलं नाही.
ओके,
हे सगळं ह्याच्यात टाक, सगळं टाक.
सगळं घालू. ओके,
बरोबर. चिंचेचा कोळ करून घेतलाय, तो एवढा नाही पण थोडासा घे जरा.
आंबट म्हटल्यानंतर जरा थोडं जास्तच येईल ना.
हो, त्याच्यामुळे हां, बस. आणि मीठ
आणि मीठ.
टाक थोडंसं वरती, बस. आता हे आपण सगळं ह्याच्यात घातलंय. ह्याच्यात आपण मी म्हटलं ना तेलाची फोडणी नाही द्यायची, पण ह्याच्यातच मी तेल घालणार आहे,
ओके. कच्चं तेल
कच्चं तेल.
म्हणजे काय होईल?
ह्याच्यामध्ये आता मी हे राळून घेतो. तेलाने काय होतं की हा सगळा मसाला त्याला लागला जातो बोंबलाला, आणि पूर्णपणे एक म्हणजे आपण तू बघितलंस की काहीच गॅसला पहिले घेतलेला नाही, काहीच वापरला नाही आहे मी.
हां. ओके. हो, एक्झॅक्टली. तू म्हणजे हां,
तर हे फक्त मला जरा पाणी टाकशील, जरा बऱ्यापैकी टाक पाणी.
बऱ्यापैकीच.
हो, बस. तर हे सगळं मी ह्याच्यात घेतलं. हे सार सारखं म्हणजे थोडंसं पातळ असं झालेलं आहे. आता मी गॅस ऑन करणार आहे
ओके.
आणि त्याच्यावर ते भांडं ठेव.
बरं.
ह्याला उकळी आली की बोंबलाचं आंबट तिखट सार तयार.
First class. म्हणजे इतकं फटाफट असं आपलं बोंबलाचं आंबट तिखट सार आमचं तयार, म्हणजे उकळी आल्यानंतर तयार होईल. ते बोंबील पटकन शिजतील, तर ते शिजेस्तोवर पटकन तुम्ही याचा रिकॅप लिहून घ्या.
साहित्य: बोंबील 1 वाटी, ओलं खोबरं, मिरची, कोथिंबीर आणि लसणाचं वाटण 1 वाटी, चिंचेचा कोळ पाव वाटी, मालवणी मसाला 1 टेबलस्पून, लाल तिखट 1 टेबलस्पून, हळद 1 टीस्पून, हिंग 1 टीस्पून, मीठ चवीनुसार आणि तेल. कृती: प्रथम एका पातेल्यात बोंबील, हळद, लाल तिखट, हिंग, मालवणी मसाला, ओलं खोबरं, मिरची, कोथिंबीर आणि लसणाचं वाटण, चिंचेचा कोळ, मीठ आणि तेल घालून मिश्रण एकजीव करा. नंतर त्यात पाणी घालून पातेलं गॅसवर ठेवा आणि शिजवून घ्या.
तर बोंबलाचं आंबट तिखट सार फर्स्ट क्लास एकदम फटाफट तयार आहे.
सार तयार आहे.
आणि ते बोंबील तुटायच्या आधी आम्ही बंद केलेला आहे गॅस.
बंद केलाय गॅस.
आणि आता मी हे खाऊन बघणार आहे. बोंबील खाऊन बघते मी, मस्त मस्त. थोडंसं सारा बरोबर. भात पाहिजे, भात.
भाताबरोबरती गरम गरम भातावरती गरम गरम सार अप्रतिम, आणि त्याच्याबरोबर तो बाजूला बोंबील.
येस येस, बोंबील. ओके. तर बोंबलाचा आंबट तिखट सार झाला. आता काय करूया?
आता आपण भेजा मसाला करायला घेऊया.
वा, तर भेजा मसाला करायला घेतो. तयारी करायला थोडा वेळ लागेल.
नक्कीच वेळ लागेल.
येस, नक्कीच वेळ लागणार आहे. तुम्ही पण नक्कीच एक छोटासा ब्रेक घ्या.
मी sugran sugran करते संसार सुखाचा.